भाऊ भाऊ, काका पुतण्या, मुलगा वडील, भाऊ बहीण असा नात्यांमधला राजकीय संघर्ष महाराष्ट्रासाठी काही नवीन नाहीच आहे. काका पुतण्या तर फारच फेमस आहेत आपल्याकडे आणि अशा अनेक राजकीय लढाया झाल्या सुद्धा आहेत. पण आता येत्या विधानसभेमध्ये महाराष्ट्राला बाप लेकीमध्ये राजकीय लढाई पाहायला मिळण्याची शक्यता आहे आणि ही राजकीय लढाई असणारे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे कॅबिनेट मंत्री धर्मरावबाबा आत्राम आणि त्यांची मुलगी bhagyshree atram यांच्यातली. कारण की धर्मराव बाबांच्या मुलीनं बंड केलंय आणि त्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार गटामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. अहेरीमध्ये शरद पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा येते आणि त्यातच हा पक्षप्रवेश सोहळा सुद्धा पार पडणार आहे. याआधी धर्मराव बाबा यांनी मुलीच्या बंडाबद्दल विधान केलेलं होतं. ते म्हणाले होते की शरद पवार गट माझं घर फोडून माझ्या स्वतःच्या मुलीला माझ्या विरोधात उभं करणार आहेत. माझ्या जावयावरती आणि मुलीवरती विश्वास ठेवू नका, या लोकांनी आपल्याला धोका दिलाय. आणि त्यानंतर याच कार्यक्रमामध्ये अजित पवारांनी बापासोबतच राहा अशी भावनिक साद bhagyshree atram यांना घातली होती. तरीसुद्धा bhagyshree atram ह्या ठाम आहेत आणि त्या शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. तसंच त्यांना शरद पवार गटाकडनं विधानसभेसाठी उमेदवारी मिळणार असल्याचं सुद्धा जवळपास निश्चित झालंय. आधीच इथे धर्मराव बाबा आत्राम आणि अमरीश राजे आत्राम ह्या काका पुतण्यांचा राजकीय संघर्ष सुरूच आहे आणि आता लेकीच्या बंडामुळे सुद्धा aheri vidhan sabha मतदारसंघातली राजकीय गणितं कशी काय बदलली आहेत, ह्या मतदारसंघामध्ये लढत कशी असू शकते, हेच पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. आता ह्या मतदारसंघामध्ये आत्राम राजघराण्याचं वर्चस्व कसं राहिलंय आणि हा मतदारसंघ नेमका कसा आहे त्यावरती सुद्धा एक नजर टाकतोय आणि इतर समीकरणं समजून घेऊयात. aheri vidhan sabha मतदारसंघ हा महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावरती वसलेला मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ भौगोलिकदृष्ट्या विस्तीर्ण आहे आणि अहेरी तालुक्यातल्या लगामबोरीपासनं सिरोंचामधल्या पातागुडापर्यंत, जे की छत्तीसगड सीमेजवळच्या महाराष्ट्रातलं शेवटचं गाव आहे, तिथपर्यंत दोनशे किलोमीटरपर्यंत हा मतदारसंघ विस्तारलाय. ह्या मतदारसंघामध्ये एटापल्ली, अहेरी, सिरोंचा, भामरागड आणि मुलचेरा हे पाच तालुके येतात. दक्षिण गडचिरोलीच्या घनदाट जंगलामध्ये हा मतदारसंघ येतो आणि तसंच नक्षलवाद्यांच्या सततच्या कारवायांमुळे सुद्धा हा मतदारसंघ अतिशय संवेदनशील म्हणून ओळखला जातो. हा मतदारसंघ संवेदनशील आणि दुर्गम भागात आहे, त्यामुळे इथे आरोग्याच्या समस्या ह्या पाचवीलाच पुजलेल्या आहेत. काही दिवसांपूर्वीच दोन मुलांचे मृतदेह खांद्यावरती घेऊन आदिवासी दाम्पत्याला पंधरा किलोमीटरपर्यंत पायी प्रवास करावा लागलेला होता. तो व्हिडिओ सुद्धा फेमस होता. दुसरीकडे इथे पायाभूत सुविधांचा मुद्दा आहे. दरवर्षी पावसाळ्यामध्ये पर्लकोटा नदीला पूर आला की ह्याच मतदारसंघात येणाऱ्या भामरागड तालुक्याच्या उर्वरित गडचिरोलीपासून संपर्क सुद्धा तुटतो. गावच्या गावं या ठिकाणी पाण्याखाली जातात आणि या मतदारसंघामध्ये नैसर्गिक साधन संपत्ती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. जंगलामध्ये सागवान आणि बांबू आहेत, तसंच खनिज संपत्ती सुद्धा आहे. सगळ्यात जास्त लोह खनिज ह्या मतदारसंघामध्ये आहे आणि एटापल्ली तालुक्यामध्ये सुरजागडमध्ये लोह खनिजाची खाण सुद्धा सुरू झाली आहे.
अजून सुद्धा काही खाणी ह्या ठिकाणी प्रस्तावित असल्याची सुद्धा माहिती आहे. ह्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात चुनखडी आहे. सुरजागड लोह प्रकल्पावरनं आदिवासींमध्ये रोषही दिसून येतो. त्यासाठी लोकसभा निवडणुकीच्या आधी दोनशे पंचावन्न दिवस आंदोलन सुद्धा झालेलं होतं. आदिवासींच्या रिक्त पदांचा मुद्दा आहे, बेरोजगारी आहे, त्यामुळे तरुणांमध्ये सुद्धा रोष दिसून येतोय. दोन हजार आठ पर्यंत ह्या मतदारसंघाला सिरोंचा विधानसभा मतदारसंघ म्हणून ओळखलं जात होतं, पण दोन हजार आठ मध्ये मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि ह्या मतदारसंघाचं नाव हे aheri vidhan sabha मतदारसंघ झालं. पूर्वी असलेले तालुके हे नवीन पुनर्रचनेमध्ये सुद्धा कायम ठेवलेत. एक दोन गावं वगळले तर पुनर्रचनेमध्ये फारसा काही फरक नाहीये. या मतदारसंघामध्ये गोंड आणि माडिया हे आदिवासी मतदार आहेत आणि अनुसूचित जमातींसाठी हा मतदारसंघ राखीव आहे. aheri vidhan sabha मतदारसंघ एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. धर्मराव बाबा आत्राम यांच्यामुळे तिथं काँग्रेसची पाळंमुळं घट्ट झाली होती. पक्ष कुठलाही असो, पण aheri vidhan sabha मतदारसंघाचं राजकारण हे नेहमी Atram राजघराण्याभोवतीच फिरत राहिलंय. राजे विश्वेश्वरराव महाराज यांनी नाग विदर्भ आंदोलन समितीची स्थापना केलेली होती. राजे विश्वेश्वरराव महाराज हे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुद्धा होते. विश्वेश्वरराव महाराज हे वेगळ्या विदर्भाचे खंदे समर्थक होते आणि त्यांनी नेहमी काँग्रेसवरती टीका सुद्धा केली आहे. त्यांनी आपल्या पक्षात यावं यासाठी काँग्रेसनं अनेक प्रयत्न केले. त्यांच्यासाठी स्वतः शंकरराव चव्हाण अहेरीला जाऊन राजांना मंत्रिमंडळात घेतो, तुम्ही आमच्या पक्षात या असं म्हणाले होते. पण राजे विश्वेश्वरराव यांनी त्यांची भूमिका बदललीच नाही. त्यांच्या काळामध्ये वेगळ्या विदर्भासाठी आंदोलन पेटलेलं होतं. विश्वेश्वरराव महाराज वेगळ्या विदर्भासाठी आग्रही होते. त्यांच्या काळामध्ये aheri vidhan sabha क्षेत्रामध्ये सरपंच पदाच्या निवडणुका होत नव्हत्या. महाराजांनी सांगितलं की लोक त्यांना सरपंच म्हणून निवडून द्यायचे. कोणी राजांना विरोध करून ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये उभं राहिलं की तो हमखास पडायचा असं सुद्धा म्हणतात. डॉक्टर शंकररावांनी राजे विश्वेश्वरराव यांच्यासोबत सुद्धा काम केलेलं आहे. विश्वेश्वरराव महाराजांनंतर त्यांचा मुलगा राजे सत्यवानराव यांनी आमदारकीची निवडणूक लढवली. एकोणीसशे ऐंशीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये नाग विदर्भ आंदोलन समितीकडनं सत्यवान राजे उभे होते. काँग्रेसनं त्यांच्या विरोधात पेंटारामा तलांडी ह्या कार्यकर्त्याला उमेदवारी सुद्धा दिली होती. पण निवडणूक अर्ज भरताना काही चुका झाल्या, त्यामुळे सत्यवान राजेंचा अर्ज बाद झाला आणि पेंटारामा तलांडी बिनविरोध निवडून आले. तसंच ते काँग्रेसचे बिनविरोध निवडून येणारे पहिले आमदारही ठरले. इतके दिवस मतदारसंघ ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या काँग्रेसला शेवटी Atram राजघराण्याचं वर्चस्व असलेल्या अहेरीमध्ये पेंटारामा यांच्या स्वरूपानं प्रवेश करता आला. पण पुढच्या निवडणुकीमध्ये ही जागा कायम राखणं त्यांच्यासाठीच एक आव्हान होतं. काँग्रेस हा मतदारसंघ आपल्याकडे राखण्यामध्ये अयशस्वी ठरला आणि सत्यवान महाराज यांनी पुन्हा एकदा aheri vidhan sabha मतदारसंघाची सत्ता ही राजघराण्याकडे खेचून आणली. पण मतदारसंघामध्ये एकदा का होईना आपला विजय झाला, त्यामुळे काँग्रेसच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. काँग्रेसनं त्या मतदारसंघावरती वर्चस्व मिळवण्यासाठी प्रयत्न सुरूच ठेवले. शेवटी काँग्रेसनं एकोणीसशे नव्वदला राजे विश्वेश्वरराव यांचे पुतणे आणि राजे सत्यवानराव यांचे चुलत भाऊ धर्मराव बाबा आत्राम यांनाच मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतला.
काका आणि चुलत भावाच्या विरोधात जात धर्मराव बाबा आत्राम यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला. एकोणीसशे नव्वदला धर्मराव बाबा आत्राम आणि राजे सत्यवानराव ह्या दोन्ही भावांमध्ये लढत झाली. धर्मराव बाबांनी ही जागा काँग्रेसला मिळवून दिली आणि राजे सत्यवानराव यांचा पराभव झाला आणि इथूनच दोन्ही भावांमध्ये संघर्षही सुरू झाला आणि सत्यवानराव यांनी या निवडणुकीचा वचपा पुढच्या निवडणुकीमध्ये काढला. सत्यवानरावांनी एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीमध्ये धर्मराव बाबांचा पराभव केला आणि त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला गोंडवाना गणतंत्र पार्टीकडनं धर्मराव बाबा निवडून आले. पुढे त्यांनी दोन हजार चारमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि तिथेही ते निवडून आले. दोन हजार नऊला पुन्हा सत्यवानराव विरुद्ध धर्मराव बाबा ह्या दोन्ही भावांमध्ये संघर्ष होताच, पण या विधानसभेच्या आखाड्यामध्ये तिसरा उमेदवार दीपक आत्राम यांनी रंगत वाढवली. सत्यवानराव आणि धर्मराव या दोन्ही भावंडांचा पराभव झाला आणि दीपक आत्राम अपक्ष म्हणून मतदारसंघातून निवडून आले. या मतदारसंघामध्ये प्रवेश करण्यासाठी भाजपचे प्रयत्नही सुरूच होते. त्यांनी दोन हजार चौदाला राजे अंबरीशराव आत्राम, जे सत्यवानरावांचे पुत्र आहेत, त्यांना विधानसभेच्या मैदानामध्ये उतरवलं आणि इथूनच काका पुतण्यांच्या राजकीय संघर्षाला सुरुवात झाली. अंबरीशरावांनी मोदी लाटेमध्ये काका धर्मराव बाबांचा पराभव केला. विदेशातनं शिक्षण घेऊन आलेले राजे आमदार झाले. राज्य मंत्रिपद सुद्धा मिळालं. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मात्र धर्मराव बाबांनी अंबरीशरावांचा पराभव केला आणि मतदारसंघ परत मिळवला. दोन हजार तेवीसला ajit pawar आणि शरद पवार हे वेगळे झालेत. ajit pawar महायुतीमध्ये सामील झालेत. ajit pawar यांच्यासोबत असलेले धर्मराव बाबा महायुतीच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री पण झाले. पण यामुळे अंबरीशराव आत्राम यांची अडचण झाली आहे. सध्या अहेरीमध्ये विद्यमान आमदार हा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे. त्यामुळे महायुतीमध्ये ही जागा राष्ट्रवादीला सुटेल अशी चर्चा आहे. स्वतः धर्मराव बाबांनी या मतदारसंघात काम सुरू केलंय. मेळाव्यांच्या माध्यमातून त्यांचा ह्या मतदारसंघामध्ये प्रचारही सुरू झालाय. ही जागा आपल्यालाच मिळणार असं सुद्धा धर्मराव बाबा बोलून दाखवतात. दुसरीकडे भाजप आपल्याला तिकीट देईल की नाही हे माहिती नसल्यानं संभ्रमात गेलेले अंबरीशराव आत्राम पुन्हा एकदा सक्रिय झालेत. त्यांनी सुद्धा मतदारसंघामध्ये मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली आहे. पण महायुतीमध्ये तिकीट कोणाला मिळतं ह्यावरती ह्या मतदारसंघातली लढाई ही अवलंबून असणार आहे. काका पुतण्यामध्ये राजकीय संघर्ष सुरू असतानाच आता धर्मराव बाबा यांच्या स्वतःच्या मुलीनं बंड केलंय. त्या शरद पवार गटाकडनं विधानसभा निवडणूक लढवणार आहेत अशी चर्चा आहे. धर्मराव बाबा आत्राम यांचे पुतणे तर आधीपासूनच चर्चेत होते, पण आता त्यांच्या मुलीनं बंड केलंय, त्यामुळे त्या सुद्धा चर्चेत आल्या आहेत. पण कोण आहेत ह्या bhagyshree atram, त्यांचं कार्य काय आहे याचा सुद्धा थोडक्यात आढावा घेऊयात. गेल्या अनेक वर्षांपासून भाग्यश्री ह्या वडिलांसोबत काम करतात, त्यामुळे त्यांच्याच तालमीमध्ये मुलगी bhagyshree atram यांची राजकीय जडणघडण झाली आहे. जिल्हा परिषदेच्या राजकारणातनं त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. बांधकाम सभापती म्हणून त्या कार्यरत होत्या. त्यांना जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद सुद्धा मिळालं. सध्या त्या गोंडवाना विद्यापीठामध्ये सिनेट सदस्य आहेत. आता असा सगळा ह्या मतदारसंघाचा आणि हा मतदारसंघ आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी झटणाऱ्यांचा इतिहास.
इथल्या समस्या, समीकरणं आणि राजकीय संघर्ष तर तुम्हीच जाणलात. आता बाप लेक पुतण्या ह्या तिहेरी संघर्षामध्ये कोण बाजी मारणार ह्याबद्दल तुमचा राजकीय अभ्यास काय सांगतोय हे कमेंट करून नक्की सांगा.